Welcome to mini vlog. तर आजचा थोडासा आपला mini vlog थोडासा वेगळा असणार आहे. म्हणजे तर तुम्हाला माहितीच आहे, बऱ्यापैकी मी सगळ्या रेसिपीज वगैरे शेअर करत असते, पण जो व्हिडिओ आहे आणि मी जो तुमच्यासोबत शेअर करणार आहे तो थोडासा वेगळा आणि थोडासा खास आहे. खास म्हणजे कदाचित तुम्ही सुद्धा असंच करत असाल, पण मी म्हटलं चला तुम्हाला त्या गोष्टीची आठवण करून देऊया, जर ही गोष्ट मागे पडत गेली असेल तर. तर इथं हे पातेलं दिसते का तुम्हाला? ह्याच्यामध्ये काय माहिती आहे का? तर मी जवळून दाखवते तुम्हाला. ह्या पातेल्यामध्ये ना आम्ही तूप कडवलं होतं, जरा थोडंसं साई जास्त झाली होती त्याच्यामुळे मोठ्या पातेल्यात बनवलं होतं. तर ते तूप कडवलेलं सगळं काढून घेतलेलं आहे आणि हे खाली थोडासा गाळ आणि तूप असं शिल्लक राहिलेलं आहे. याच्यामध्ये वेलदोडे आणि खाऊचं पान टाकून कडवलं होतं. आता तर हे आता मी गरम करून घेते अगोदर. आणि इथं बघा असं मी गूळ बारीक कट करून घेतलेला आहे असा चिरून एकदम, आणि ह्याच्यामध्ये आहे चपाती. तर आता हे सगळं एकत्र करून मी आता बारीक करून घेणार आहे. तर आता अगोदर ही चपाती जी आहे ना ती सगळी मी अशी पूर्ण बारीक करून घेते, तोपर्यंत तुपाचं पातेलं आपलं गरम होईल. आणि हे बघा आता थोडंसं थंड होत आलेलं आहे, जरा गरमच होतं. आता याच्यामध्ये ही सगळी बारीक केलेली चपाती आणि हा बारीक कट करून घेतलेला गोळ आहे तो याच्यामध्ये मिक्स करते भरपूर असा. तुम्हाला गोड किती आवडते त्याच्या हिशोबाने तुम्ही कमी जास्त करा. असं चुरून चुरून नाही, एक पूर्ण एकसारखं करून घ्यायचं मिक्सर. तसं तर मिक्सरमध्ये चपाती बारीक करून पण याच्यामध्ये तुम्ही म्हणजे घालून घेऊ शकते, पण ज्यावेळेस आपण अशा हातानं चुरून चुरून चपाती बारीक करतो ना तर त्याच्यामध्ये त्याचा सगळा तुपाचा फ्लेवर, ते वेलदोडे आणि जे खाऊचं पान घातलं आहे त्याचा पूर्ण सगळा फ्लेवर त्याच्यामध्ये उतरतो आणि ते आणखीन जास्त चविष्ट लागते खायला. थांबा आता सगळं बारीक केलं. आणि इथं बघू शकता बघा पूर्ण मीच बारीक करून घेतलेलं आहे. तूप आहे थोडंसं जरा जास्तीच होतं बरं का, पण खायला एकदम मस्त लागते. अजून थोडीशी एखादी चपाती ह्याच्यामध्ये ॲड करते मी. तीनला आणि मला खायला घेतले दोघींनाच. एखादा दिवस थोडंसं कमी जास्त तूप चालतं हो की नाही? म्हणजे आता तुम्ही बघितल्यानंतर म्हणाल की ताई खूप जास्त तूप घातले, पण त्याच्यामध्ये जे ऑलरेडी राहिलेलं होतं आणि त्याचा जो सगळा अर्क उतरलेला असतो ना त्याच्यामुळे. पण टेस्ट एकदम छान लागते, कारण हे जे तुपाचं असतं ना आपण कडवताना राहिलेलं जास्त नाही, त्याच्यामुळे चव एकदम मस्त येते याची. तर चला मग आता आत्ती आणि मी खाऊन घेतो. इथं बाहेर आता आत्ती आणि मी आलोय, म्हटलं चला बाहेर बसून खाऊन घेऊया. <laughs> पण आज बनवताना आणि खाताना म्हणजे खायचं म्हटलं तरी रोहिणीची जास्त आठवण झाली, कारण नॉर्मली असं असतं की रोहिणी पुण्यात इकडे यायच्या अगोदर एकदा होईना म्हणजे तू बनवलेलंच असतं ना, तर ती यायच्या अगोदर असंच पातेला आम्ही झाकून ठेवलेलं असतं की तिनं आल्यानंतर खाऊया म्हणून. तिला पण खूप जास्त आवडतं. बाकी कोणी खाऊ नाही तर नाही खाऊ, आम्ही तिची सासू सुना तर नेहमीच असं बनवून खातो. <laughs> रोहिणी आल्याला एकदा असतं आणि रोहिणी पुण्याला जायच्या अगोदर एकदा असतं बनतं. आणि मग आज आम्ही बनवले, त्याच्यामुळे आज तिची आम्हाला खूप आठवण झाली. <laughs> रोहिणी या खायला. <laughs> तर तुम्ही बघा, जरी असं कधी बनवत नसाल तर नक्की बनवून बघा आणि कसं वाटतं ते नक्की कमेंट करून सांगा. आणि या मग मस्त असं खायला, नाश्ता करायला आमच्यासोबत. <laughs> मस्त हवेशीर आता बसले खायला असं छान असं. चला मग नक्की बनवून बघा, खाऊन बघा आणि मला कमेंट करून सांगा कसं बनतंय, कसं खायला लागतंय ते. <laughs> आणि सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.